करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
या मागणीसाठी नामदार रामदास आठवले यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील का? रूपा वायदंडे. kolhapur आत 17 मे रोजी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मातंग परिवर्तन परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. मातंग समाजावर सातत्याने अन्याय करणाऱ्या रिपब्लिकन पक्षाला मातंग समाजाची परिषद घेण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही. या परिषदेचा मातंग समाजातील प्रमुखांच्या वतीने आज पत्रकार परिषदेत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी रूपा वायदंडे म्हणाल्या,
मातंग समाजाच्या विकासाकरिता आणि मातंग समाजाच्या अनेक प्रश्नांना स्पर्श करण्याकरिता दिनांक 17 मे रोजी kolhapurमध्ये Republican Party of India Athawale हा पक्ष मातंग समाज परिवर्तन परिषद घेत आहे असं काही ठिकाणी वाचनात आलं आणि त्याच्यानंतर kolhapur जिल्ह्यातील समस्त मातंग समाज पक्ष संघटना आणि तळागाळातील मातंग समाज एकत्र येऊन काही भूमिका निश्चित झाल्या. आज त्या भूमिकांच्या मधील सगळ्यात महत्त्वाची भूमिका अशी की गेल्या अनेक वर्ष मातंग समाज स्वतंत्र आरक्षणाची मागणी करत आहे. सरकारकडून या मागणीला मंजुरी मिळालेली आहे आणि याच्यानंतर रिपब्लिकन पक्षाने भारत बंद ठेवून या उपवर्गीकरणाच्या मागणीचा विरोध केलेला आहे. तर आज kolhapur जिल्ह्यात ही मातंग समाज परिवर्तन परिषद घेत असताना रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी मातंग समाजाच्या उपवर्गीकरणासंदर्भात प्रथमतः स्वतःची भूमिका स्पष्ट करावी. मातंग समाजाची दुसरी भूमिका अशी आहे की गेले अनेक वर्ष मातंग समाजासह इथला संपूर्ण बहुजन समाज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भारतरत्न पुरस्कारासाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा म्हणून सातत्याने प्रयत्न करत आहे. 5 वर्षाच्या 3 टर्म असे 15 वर्ष सत्तेत असणाऱ्या नामदार रामदासजी आठवले यांनी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी काय प्रयत्न केले? एक शिफारस पत्र म्हणजे प्रयत्न असू शकत नाही. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देतील का?
मातंग परिवार परिषद म्हणजे स्वतःचा राजकीय, सामाजिक, आर्थिक विकास साधवून घेण्याचा रिपब्लिकन पक्षाचा स्वार्थी प्रयत्न व प्रयोग असल्याचंही रूपा वायदंडे यावेळी म्हणाल्या. या पत्रकार परिषदेला शिवाजीराव आवळे, अमोल महापुरे, ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे, अशोकराव आळतेकर, संदीप पाटोळे, श्रीकांत पाटोळे, बाबासो यशवंत, दादासाहेब माने आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.